हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत चांदवडच्या देवीला. कालचा प्लॅन फ्लॉप जरी झालेला असला तरी आज सकाळी काही पाऊस नाही आहे, त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी रेडी झालो. आजचा कलर आहे मोरपंखी. सो मस्त अशी मोरपंखी साडी घातली. मुलांच्या काही झोपा झालेल्या नाही आहे, तरी पण चला घरी आल्यावर झोपता येईल किंवा काय होईल ते बघूया. सो तुम्हालाही आता देवीचं दर्शन करायला मिळेल, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर आम्ही ना इथे 7:30 7:45ला बरोबर घरातून निघालेलो होतो आणि वातावरण इतकं मस्त होतं. आता अनुची तर काही झोप झालेली नव्हती, त्यामुळे तो गेला मांडीवरती झोप.
अनु खाली ये बघ, किती सुंदर वातावरण आहे. शिवांश मागे बसला का?
इथे ना इतकं सुंदर वातावरण होतं ना, त्यामुळे आम्ही 2 मिनिटासाठी थांबलो होतो. बाहेर आलो, इतकं सुंदर आणि एकदम थंड हवा होती आणि अगदी महाबळेश्वरासारखं वाटत होतं. कारण की ना थोडासा हलकासा पाऊस, सगळीकडे हिरवगार आणि दाट धुकं होतं, त्यामुळे अगदी तुम्ही बघू शकता जी काही डोंगर रांग दिसते सगळं काही धुकं आहे. त्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो रेणुका देवीला चांदवड इथे. आणि आमच्या इथून तर आम्हाला येण्यासाठी फक्त 1 तास लागतात. सो चला आम्ही सगळे आलो, पण आम्हाला माहीत नव्हतं की इथे इतकी थंडी आहे. मुलांसाठी जॅकेट्स वगैरे घ्यायचं आम्ही विसरलो घाईमध्ये. आणि आल्या आल्या इथे दुकानं लागलेली होती. असं वाटतं ना नेहमी गेल्यावर काहीतरी घ्यायला पाहिजे, पण यावेळेस तर काही घेतलं नाही. आणि दुकानं अजून लागत होते, कारण की आम्ही खूप लवकर आलेलो होतो. म्हटलं पुन्हाच दुपारी गर्दी होऊन जाते, त्याचबरोबर पाऊसही यायचं शक्यता असते, म्हणून मग सकाळीच निघालो. कालचा प्लॅन जरा फ्लॉप झालेला होता, पण आज मात्र म्हटलं काहीही प्लॅन न करता सकाळी निघूया. त्यानंतर पूजेच्या ओटीचं सामान घेतलं आणि म्हटलं सगळ्यात पहिले जाऊन दर्शन करून येऊया. आणि अजिबात गर्दी नव्हती. आम्हाला दर्शनासाठी मोजून अर्धा तास लागला, म्हणजे जाण्यासाठी 15 मिनिटात आमचं मध्ये दर्शन पण होऊन गेलं.
त्याची सँडल राहिली ना.
इकडे काही पाऊस नाही आहे, पण त्या बाजूला थोडासा भुरभुर चाललेली होती फक्त. आणि काही दुकानं उघडलेली होती, काही लागत आहे. आणि जत्रा म्हटली, पाऊस नसता तर इतकी भयानक गर्दी असते. आणि बघू शकतात हे काही जे तुम्हाला डोंगर वगैरे दिसत आहेत ना, दरड वगैरे, यामधून पाणी गळत होतं आणि त्यामुळे ना मंदिरातही सगळं ओलं झालेलं होतं काही ठिकाणी. आणि मंदिर हे जे आहे ते एक दगडी बांधकाम जे आहे, जे जुन्या काळातलं अगदी त्याच पद्धतीचं होतं. अहिल्यादेवी होळकर यांनी ना हे मंदिर बांधलेलं आहे. सो मंदिर तर खूप मस्त आहे, तुम्ही नक्की येऊन गेलेले असालच इथे. त्याचबरोबर इथे काही बायका, आता जसं आपण नवरात्रात अखंड दिवा लावतो ना, तर बायका इथे ज्या काही समया लावलेल्या आहे यामध्ये तेल घेऊन येतात, म्हणजे ज्याला जशा पद्धतीने पूजा वगैरे त्यांची करायची असते तसे ते लोकं करतात. सो इथे बऱ्याच जणांनी तेल पण इथे या दिव्यामध्ये टाकलेलं होतं. आणि त्याचनंतर आता भरपूर मोठी लाईन तर आहेच आहे. इथे ना गहू किंवा तांदूळ हे देखील दानमध्ये देत असतात, तर ते देखील इथे पुढे दिलेलंच होतं, तेही मी तुम्हाला दाखवते.
ते रेणुका मातेचं इथे अस्तित्व कसं आलं याची गोष्ट बऱ्याच जणांना माहिती असेल, कारण की रेणुका माताचा विवाह ना जो जमदग्नी ऋषी आहे, जे भगवान शंकराचा अवतार मानलं जातं, त्यांच्यासोबत तिचा विवाह झालेला होता. आणि काही गोष्टींमुळे त्यांच्यामध्ये जे जमदग्नी ऋषी होते ते रेणुका मातेवरती नाराज झाले आणि त्यांनी त्यांना 4 मुलं होती, तर पहिले जे मोठे 3 मुलं होती त्यांना तिचा वध करण्याचं सांगितलं, पण त्या तिन्ही मुलांनी त्यांचं ऐकलं नाही. त्यामुळे ना जमदग्नी ऋषींनी त्यांच्या तिन्ही मुलांचा वध केला. आणि नंतर आले ते परशुराम. परशुराम हे त्यांचे चौथे पुत्र होते आणि ते सगळ्यात लहान होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझ्या मातेचा शिरच्छेद कर, म्हणजे डोक्यापासून तिला उडवून दे. असं सगळं काही सांगितल्यानंतर त्यांनी ऐकलं आणि त्यांनी रेणुका मातेचा स्वतःच्या आईचा वध केला. आणि त्यांना माहिती होतं जमदग्नी ऋषी जे काही आहे ते भरपूर शक्तिशाली आहे, त्यामुळे त्या मुलाने आपलं ऐकलं या गोष्टीने जमदग्नी ऋषींनी त्यांच्याकडे मागितलं की तुला काय हवं ते सांग. आणि अशा वेळेस जमदग्नी ऋषींकडे परशुरामांनी मागितलं की माझ्या आईला आणि माझ्या भावांना तुम्ही जिवंत करा. अशा पद्धतीने ज्या वेळेस आहे ना माहूरगडावरती ती देवी असताना माहूरगडावरती रेणुका देवीचं जे काही धड आहे म्हणजे गळ्याखालून खालचं शरीर ते तिकडे आहे आणि शिर जे काही परशुरामांनी उडवलं होतं ते येऊन चांदवडला पडलं. त्यामुळे इथे जे आहे ना ते चांदवडला रेणुका मातेचं शिर आहे. सो अशी ती कथा आहे परशुरामांच्या आईची म्हणजेच रेणुका मातेची. चला आता इथे छान आमचं दर्शन झालं आणि इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि जो काही आपण देवीला चढवलेली वेणी होती ती आपल्याला प्रसाद स्वरूपात आशीर्वादाच्या स्वरूपात मिळत असते, त्यामुळे मी ती लावली, पण काही ती व्यवस्थित लागत नव्हती, त्यामुळे मी ती घरी घेऊन आले.
दर्शन झालंय, आता आम्ही निघतो घरी.
आणि आता कोणत्याही ठिकाणी गेलं की जत्रा ही भरतेच. आता जत्रा आहे म्हणजे मुलांनी तिथं काही घेणं होणार नाही असं कधीच होत नाही. ती वस्तू 5 रुपयाची असो किंवा 10 रुपयाची, पण त्यांना ते घ्यायचंच असतं. आणि इथं त्यांचा तोच हट्ट चाललेला होता की बाबा मला हे पाहिजे, आणि त्यामुळे त्यांचंही होतं की चला काय घ्यायचं आहे ते घ्या. छोट्या मोठ्या वस्तू घेतल्या. त्यानंतर इकडे आम्हाला नारळ फोडायचं बाकी होतं, ते नारळही फोडलं, प्रसाद दिला. आणि इतकी हवा होती ना, तुम्ही बघू शकता तिकडनं खाली जायचा रस्ता आहे आणि तुम्ही लांब किती मोठी लांब गर्दी आहे हेही बघू शकतात. आता चांदवडला आलंय म्हटल्यावरती चांदवडचे पेढे खाणार नाही असं कधीच होणार नाही, कारण की ना चांदवडला खूप छान हा कंदी पेढा मिळत असतो आणि अगदी खव्याचे प्रॉपर आणि खूप चांगल्या क्वालिटीचे पेढे इथे असतात. जेव्हा कधी आम्ही येतो ना त्यावेळेस नेहमी आम्ही हे पेढे घेतोच आणि प्रसाद आहे. त्यानंतर इकडे सगळ्या नैवेद्याच्या
सॉरी, ओटीचे दुकानं वगैरे लागलेले होते. आणि सकाळी सकाळी दर्शन घेणं ना खूप म्हणजे दुपारपेक्षा तरी सकाळी खूप फ्रेश वाटतं. चला आता आम्ही प्रसाद घेतला आणि त्यानंतर ना पुन्हा छोटी मोठी रस्त्यात जे काही दुकानं लागत आहे ना, मुलांना प्रत्येक दुकानात थांबायचंच असतं. त्यानंतर आम्ही निघालो. इकडे ना चंद्रेश्वरीचा देखील एक मंदिर आहे, बघू शकतात. या बाजूने गेल्यानंतर आपल्याला कळतं. आम्ही लहान असताना आलेलो आहोत, कारण की चांदवड हे माझ्या काकूंचं माहेर होतं, त्यामुळे बऱ्याचदा इकडे येणं व्हायचं.
मी सकाळी घरी आलो 11 वाजता आणि 11 वाजता आल्यानंतर अनु गेला स्कूलला. त्यानंतर घरातली काही कामं, जेवण वगैरे सगळं आवरलं. आणि काही लोक म्हणतात आहे की काल सप्तमी होती, काही बघितलं तर काही ठिकाणी आज सप्तमी आहे. सो अशा, कारण की उद्या आहे अष्टमी म्हणून. आणि म्हणजे प्रत्येकाकडेच ना म्हणजे सप्तमीला किंवा नवमीला अशा 2 दिवशी कडाकणी किंवा फुलोरा म्हणतात त्या गोष्टी बनवत असतात. तर काल तर काही मला वेळ मिळालाच नव्हता आणि आज मला बनवायच्या आहे कडकण्या. तर आमच्याकडे कशा बनवतात ते तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ बघा. आणि आता कडकण्यांचा नैवेद्य बनवते, नाही तर आणि त्यानंतर बाकीचं काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करते. आज बऱ्यापैकी पाऊस उघडलेला आहे, थोडा थोडा येतोय, पण चला तो त्याचं काम करतोय. सो आता आपलं कडाकण्या बनवून घेते.
कडाकण्या बनवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत आहे. तर या ठिकाणी मी गूळ, त्याचबरोबर साजूक तूप, हळद आणि दूध घेतलेलं आहे कडकण्याचं पीठ बनवण्यासाठी. तो गूळ विसरले मी, गूळ टाकायचा होता पण तो विसरून गेले. पण चला जे काही गोष्टी घेतल्या आहे ना त्या इथे व्यवस्थित मिक्स करते, थोडंसं मीठ घालते. आणि ना मुलांना खूप जास्त हा प्रसाद म्हणून तर आवडतोच. आणि जास्त मी बनवत नाही, कारण की जितक्या काही नैवेद्यासाठी मी 9 किंवा 11 असं ठेवत असतो आपण, बरेच जण 21, 51, पण मग उगाच वाया जाण्यापेक्षा मग नैवेद्य देण्याचा आहे तर नैवेद्य नैवेद्यासारखाच बनवायला हवं असं मला वाटतं. त्यामुळे मी छोट्या छोट्या आणि अशा 11 या इथे कडकण्या बनवून घेतल्या. पीठ घट्ट मळलं की कडाकण्या ही छान अशा फुलतात. बरेच जण यामध्ये रवा टाकतात, तर काही ठिकाणी ज्या सांजोऱ्या असतात म्हणजे गूळ रवा मिक्स करून जसं आपण दिवाळीसाठीच्या पुऱ्या बनवतो तशा सांजोऱ्या बनवल्या जातात आणि त्याचा फुलोरा देखील केला जातो. बरेच लोकं फक्त घरातल्या घटांना नैवेद्य दाखवतात, म्हणजे हा फुलोरा लावतात. काही लोकं आजूबाजूला मंदिर असेल आणि बऱ्याच जणांची अशी पद्धत आहे, घराच्या बाहेर मळ्यामध्ये, एखाद्या मंदिरात, घरात अशा 3 ते 4 ठिकाणी घट बसवले जातात आणि त्यामुळे ना त्यांच्याकडे बऱ्याच ठिकाणी तो फुलोरा दाखवला जातो. आमच्याकडे घट फक्त घरात बसतात, मग फक्त घरातल्याच देवा घटासाठी इथे फुलोरा बनवायचा होता. आणि ना कडाकणी का बनवतात किंवा देवीला कडाकणीच का नैवेद्य असतो किंवा फुलोरा, यामागेही एक कारण आहे. कारण की देवीला जे कष्टाने केलेलं फळ असतं ते खूप जास्त आवडतं आणि कडाकणी बनवण्यासाठी एकाग्रता, एकसारखेपणा किंवा एक सगळ्या गोष्टी एकत्र करून एक जीवाने मन लावून त्या गोष्टी कडाकणी बनवताना आपण करत असतो. आणि त्याचमुळे ना देवीला जे काही आपण आपल्या मनाने केलेली जी काही श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्या गोष्टीमुळे देवी प्रसन्न होते आणि त्यामुळे देवीसाठी पुरातन काळापासून कडाकणीचा नैवेद्य केला जातो. कडाकणी बनवताना घरातल्या बायका एकत्र येतात. आता आपल्याकडे तरी आता छोटी फॅमिली झालेली आहे, पण पहिल्या वेळेस भरपूर असं बनवलं जायचं प्रत्येक गोष्टी. त्यानिमित्तानं ते एकत्र यायच्या, ह्या गोष्टी करायच्या, गप्पा व्हायच्या आणि असं सगळं काही त्याच्यामागचा इतिहास आहे, जो की मी असंच गुगलवरती सर्च केल्यामुळे मला समजला. मी काहीही गोष्टी माझ्या मनानुसार सांगत नाही आहे, थोडंसं बघते काय आहे नक्की, याचा हिस्ट्री काय असेल वगैरे, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहे. सो अशा पद्धतीने ना छान असा नैवेद्य बनवला जातो. चला तो मीही बनवून घेते आणि आधी सगळ्या बनवून घेते आणि त्यानंतर त्या तळून घ्यायच्या आहेत. तेल छान असं तापलं की त्यामध्ये हळूहळू एका वेळेस एकच कडकण्या आपण तळू शकतो, कारण की ती छान क्रिस्पी झाली पाहिजे. कडकण्या क्रिस्पी होण्यासाठी ना एकतर गॅस मिडियम फ्लेमवरती ठेवा आणि जास्त त्याला हलवू नका. जितकी जास्त पातळ लाटता येते ना तितकी जास्त ती क्रिस्पी होत असते. थोडासा रवा घातला ना तरीही छान होते. आता कलर त्याचा असा येईपर्यंत आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळ्या काही ज्या कडकण्या आहेत ना त्या मी तळून घेते. आता या इतक्या सगळ्या बनवल्या आहेत ना, यापैकी मी फक्त 11 कडकण्यांची माळ घालणार आहे, कारण की मुलांना या चहासोबत, दुधासोबत खायला किंवा अशाच खायला खूप जास्त आवडतात. म्हणून मुलांसाठी त्या मी थोड्याशा एक्स्ट्रा बनवल्या की जेणेकरून त्यांना त्या खायला आवडतील. नाहीतर त्यांना इतका दम नसतो की दसरा होईल आणि नंतर तो नैवेद्य खाल्ला जाईल. बऱ्याच ठिकाणी ना दसऱ्याच्या दिवशी तळी भरली जाते आणि तळी भरल्यानंतर नैवेद्य म्हणून लहान मुलांना या कडाकण्या दिल्या देखील जातात. सो असं आहे. आता या सगळ्या तळते आणि त्यानंतर याची माळ बनवायची आहे. मंदिरात जाऊन आल्यानंतर ना दिवसभर घरातली कामं केली होती आणि त्यानंतर सकाळी सगळेच लवकर उठले होते, त्यामुळे इथं तर मी शिवांशला झोपवून दिलं होतं. अणू मात्र स्कूलला गेला होता, मिस्टरही त्यांच्या कामावर गेले होते, त्यामुळे घरात तर मी एकटीच होती आणि म्हणजे शिवांश होता पण तो झोपलेला होता. थोडासा मीही आराम केला आणि त्यानंतर हा नैवेद्य बनवायला घेतला. आता अणू यायची वेळ झालेली आहे, कारण की मी 4:30 वाजता सुरुवात केली होती अर्धा तासामध्ये ना माझ्या बरोबर सगळ्या कडकण्या बनवून झाल्या, म्हणजे आल्यानंतर त्यालाही मला थोडंफार काही खायला देता येईल अशा पद्धतीने. तर बघू शकता तिथे मी 11 यांची माळ बनवून घेते आणि एक्स्ट्राचे जे होते ना ते मी मुलांना खाण्यासाठी इथे ठेवले होते. आता तुम्ही साधा दोरा घ्या आणि सुईने वगैरे असं करून त्यामध्ये व्यवस्थित अशी माळ बनवू शकतात. आता तुम्ही म्हणाल मुलांना खायचं म्हणते आणि हे असंच ठेवलं तर ते उघडं कसं होणार, तर मी अजिबात तसं करत नाही. यामध्ये ना ही माळ बनवल्यानंतर याला एक वरतून प्लास्टिकची पिशवी घालते आणि प्लास्टिकची पिशवीची छान गाठ मारल्यामुळे ना पाल असेल किंवा धूळ वगैरे या सगळ्या गोष्टी यावर अजिबात जात नाही. अशीच पिशवी मी तिथे जे आहे ना तिथे अडकवणार आहे घटाजवळ, जेणेकरून 2-3 दिवस आहे ना ती छान ते देवाजवळही राहते आणि बघू शकते इतकी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी झालेली आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला देखील.